बुधवार सात मे रोजी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर अचूक हल्ले करत शत्रूचा खात्मा केला. देशभरात याचा जल्लोष सुरू असून अकोल्यातील गांधी चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने फटाके फोडून आणि मिठाई वाटून अभूतपूर्व आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम हल्ल्यात निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेला. महिलांच्या डोळ्यासमोरच त्यांच्या पतींची हत्या करण्यात आली आणि माथ्यावरचे कुंकू पुसण्यात आले. देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि त्याचाच प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्कराने राबवले ऑपरेशन सिंदूर. सात मे रोजी मध्यरात्री अचूक क्षेपणास्त्र हल्ल्यांद्वारे नऊ दहशतवादी तळांवर हल्ले करत अनेक अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला. ही कारवाई देशासाठी केवळ सैन्य विजय नव्हे तर शौर्याची नवी गाथा ठरली. याच पार्श्वभूमीवर अकोल्याच्या गांधी चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी चौक दणाणून गेला. उपस्थित शिवसैनिकांनी नागरिकांना पेढे वाटत देशाच्या विजयानंतरचा आनंद शेअर केला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी जवानांच्या शौर्याला सलाम करत अशा कारवायांची सातत्याने गरज असल्याचे सांगितले. दहशतीवर ठोस प्रत्युत्तर देणाऱ्या ऑपरेशन सिंदूरमुळे अकोल्यात देशभक्तीचा झरा पुन्हा एकदा वाहू लागला आहे.
हमारी इच्छा है कि स्ट्राइक से काम नहीं होने वाला है. जिस प्रकार उन्होंने अपने ऊपर अत्याचार किया, जिस प्रकार वहाँ कश्मीर में जो आतंकवाद फैला के रखे हुआ है, आज मौका है अपने को कि जो अपना पीओके है वो अपने दावे में है और पाकिस्तान को इतना बड़ी से बड़ी सजा सुना दिया जाए जिससे डबल से उसकी जिंदगी में कभी विचार न करे कि आतंकवाद देश में, भारत देश में वो भेजे.